नमस्कार मित्रांनो, पुरुषाच्या शरीराचा हा भाग पाहून स्त्रिया जास्त आकर्षित होत असतात. हे प्रत्येक पुरुषाला देखील माहीत असणे खूप गरजेचं आहे मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या कोणत्या मुलाला जर एखादी मुलगी आवडत असेल तर तो तिला मुलगा तो मुलगा तिला समजवण्याचा, तिच्याशी बोलण्याचा सर्व प्रकारचा प्रयत्न करत असतो. सोबतच तो त्या मुलीला सर्व असणारी इच्छा पूर्ण करण्याचा संपूर्ण प्रयत्न करत असतो आणि तो त्या मुलीला पाहून प्रभावितसुद्धा होतो. पण अनेक वेळा ते काम करत नाही, कारण बऱ्याच वेळा कोणत्याही मुलींना किंवा स्त्रियांना नेमके कशाबद्दल आवड असते हे याबद्दलच मुलांना काही कल्पना नसते आणि त्यामुळे प्रत्येक तरुण मुलांच्या मनामध्ये हा प्रश्न एकदा तरी नक्कीच असतो की मुलींना मुलांमध्ये काय आवडत असेल, त्या मुलीला कोणत्या मुलाची काही विशिष्ट बोलण्याची पद्धत आवडत असेल का, किंवा एखाद्या मुलीला कोणत्या मुलाचा सुंदर चेहरा आवडत असेल का, की ती मुलगी सुंदर शरीराकडे आकर्षित होत असते. नक्की काय आहे हेच मुलांना कन्फ्यूज करून टाकतं. तर मित्रांनो, तुमच्या मनात देखील असा प्रश्न असेल तर आज आपण या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देणार आहोत. तर जाणून घेऊया, तुमच्या मनातील सर्व शंका आज या व्हिडिओतून दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक मुलगी आणि स्त्रीला तुमच्याकडे कसे आकर्षित करायचे हे समजण्यास देखील मदत करणार आहे. खरं तर ब्रिटन आणि दक्षिण आफ्रिकेतील विद्यापीठांच्या संयुक्त अभ्यासात आणि त्यांच्याबाबत केलेल्या संशोधनात असे आढळून आले आहे की मुलांच्या शरीराचा कोणता भाग मुलींना कोणत्याही स्त्रीला आकर्षित करतो. तर आता या अभ्यासातून त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. मुलांचे डोळे हेच मुलींना सर्वाधिक त्यांच्याकडे आकर्षित करत असतात. होय, मुलींना कोणत्याही सुंदर चेहऱ्यापेक्षा त्यांचे डोळे जास्त आकर्षित करत असतात. मुलींना मुलांचे असलेले काळे डोळे हे त्यांच्याकडे आकर्षले जाण्यास प्रवृत्त नक्कीच करतात. हे डोळे खरे बघायला गेलं तर संवादाचे एक उत्तम असं माध्यम आहे आणि जेव्हा प्रेमाची गोष्ट येते तेव्हा डोळ्यांपेक्षा कोण चांगलं सांगू शकेल. मुली मुलांच्या नजरेत त्यांच्याबद्दल असणारे प्रेम बघत असतात आणि तसेच स्वतःवर त्यांचा असणारा विश्वास देखील त्यांना त्यांच्या डोळ्यात दिसत असतो. आणि जर कोणत्या मुलांमध्ये त्यांना हे दिसत असेल तर त्यांना ह्या अशा मुलाकडे आकर्षित होण्यासाठी फार काही वेळ लागत नाही. त्याचबरोबर मुली ह्या मुलांमध्ये असणाऱ्या सिक्स पॅक ॲप्ससुद्धा फार वेड्या झालेल्या असल्याची चर्चा सर्वत्र रंगलेली असते आणि विशेषतः मुलींना या सर्व गोष्टींचा प्र फार प्रमाणात वेडसुद्धा लागलेलं असल्याचं स्पष्ट झालं आहे. खरं तर मुलींना मुलांचे मजबूत शरीर खूप आवडतं. असं असतं की जेव्हा शरीरात असे सिक्स पॅक असतील मग काय हरकत आहे. मुलींना अशा मुलांची भुरळ लगेचच पडते. म्हणूनच आजकाल अभिनेता असो वा मॉडेल प्रत्येकजण सिक्स पॅक ॲप्स असल्याचा आपल्याला दिसत आहे. तसेच अशी बॉडी असलेल्या मुलांची फिट आणि स्पॉटी बॉडी मुलींना खूप अधिक आवडत असते आणि म्हणूनच मुलं मुलींना अधिक प्रभावित करण्यासाठी स्वतःच्या नेस फिटनेसकडे खूप जास्त लक्ष देतात आणि सकाळी संध्याकाळी जिममध्ये जातात तर नक्कीच. मित्रांनो, या संशोधनात असेही आढळून आले आहे की मुलांचे डोळे आणि शरीरयष्टी व्यतिरिक्त मुलींना मुलांचे ओठ, केस, दाढी, मिशा, खांदे आणि छाती देखील आवडत असते. अशा परिस्थितीत जिथं मुलं तुमच्या शरीराच्या या भागांची जास्त काळजी घेत असतात, तिथेच ही गोष्ट प्रत्येक मुलीला त्यांच्याकडे अधिकाधिक आकर्षित करत असते. या व्यतिरिक्त मुली ह्या मुलांच्या राहणीमानावर सुद्धा खूप बारीक लक्ष देत असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखादा मुलगा कसाही बोलतो, त्याचा पोशाख, त्याची बसण्याची पद्धत, विशेषतः कोणत्याही मुलीशी कसा वागतो, या सगळ्या गोष्टीचं त्या निरीक्षण करत असतात. होय मित्रांनो, या गोष्टी खऱ्या आहेत. मुली वर दिलेल्या सर्वच गोष्टींचे बारकाईने निरीक्षण करत असतात आणि या सर्वांचा परिणाम मुलींवर होत असतो. जर मुलगा या सगळ्यात चांगला असेल तर त्याला मुलगी नाही बोलणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.